विश्वक्रत्याने केली करणी आणि विश्वक्रत्याने केली करणी आणि कुणा साधिना हा धंदा आणि बहुमूलाची मुरली बनवली. पंचतत्वाचा करुणी रांधा औठाताची मुरली तिला साडेतीनशे संदा आणि नऊ छिद्रे दहावे गुपित त्याला पिंडामध्ये शोधा. शहाण्णव तोळे वजन मुरलीची आणि कमी नाही की जादा. आणि ब्रह्मदेवाने तिला तोलली ठेवून या श्रद्धा. वधन मुरलीची कळीना तुम्हाला गुरुचरणी संपर्क साधा आणि शिगरू बापू निघून जाईल अज्ञानाचा पडदा. बोला
पुंडलिक वरदेव हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
श्री पंढरीनाथ
गोपाल कृष्ण महाराज की जय.
गोपाल कृष्ण गुरुदेव बेलेश्वराच्या नावानं
दत्त चांग भले.
अन मैत्रिणीनो या गया तुम्ही कुरवल्यानो या गया. अन मैत्रिणीनो या गया तुम्ही अन कुरवल्यानो या गया. हम्म, उद्या जाणार मी माझ्या गावा माझ्या अंगाला
अंगाला हळद लावा, उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाणार मी माझ्या गावा माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाणार मी माझ्या गावा माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
वाकवा मला.
इकडे इकडे काय म्हणलीस?
काय झालं? काय
वाकवा मला.
कान का पंत्या का कोल्हापूरचं माप का त्याला वाटायची बंदुकली आहेत तुझी.
मग काय म्हणलीस?
नटवा मला म्हटलं.
नाही नाही, लगेच उलाटतेस एवढ्या नंबर आहे.
नटवा मला म्हटलं माणसाचे.
आता एक काम कर, बोला पुंडलिक आहे का नाही तुझा आता इथंच थांबव, तुला माझी माहिती सांगतो.
सांग. हा हा बर आ सांग.
माझी माहिती ऐक.
हा सांगा.
मुळारंभ ऐक ग राधे, मुळारंभ ऐक ग राधे, सांगतो तुझे ना. मुळारंभ ऐक ग राधे, सांगतो तुझे ना.
सांगतो तुझला ऐक राधे, सांगतो तुझला.
मुळारंभ ऐक ग राधे, सांगतो तुझे ना. मुळारंभ ऐक ग राधे, सांगतो तुझे ना.
मुळारंभ ऐक राधे, सांगतो तुझला. मुळारंभ ऐक राधे, सांगतो तुझला.
आधी होती इंद्राची कांता, तिचा पण एक होता. आधी होती इंद्राची कांता, तिचा पण एक होता. तप केली पाहता पाहता, तप केली पाहता पाहता देव जोडिला. तप केली पाहता पाहता देव जोडिला.
तप केले पाहता पाहता देव जोडिला. तप केले पाहता पाहता देव जोडिला.
तप केली पाहता पाहता देव जोडिला. तप केली पाहता पाहता देव जोडिला.
देवा, आधी होते इंद्राची कांता आणि तिचं पण एक होता.
हा. तप केले पाहता पाहता देव जोडीला.
असा पुढे काय केलं?
हा. ऐकायचं आहे?
हा सांगा.
चंद्रसैनीला दिले वचन, तू राधा मी श्री कृष्ण. चंद्रसैनीला तू राधा मी श्री कृष्ण. व्यक्ती केली हनुमंताने, व्यक्ती केली हनुमंताने पलंग कोरिला. व्यक्ती केली हनुमंताने पलंग कोरिला.
व्यक्ती केली हनुमंताने पलंग कोरिला, व्यक्ती केली हनुमंताने पलंग कोरिला.
देवा, चंद्रसेनेला दिले वचन. चंद्रसेनेला कितव्या अवताराचं वचन दिलं होतं?
चंद्रसेनेला दिले वचन, तू राधा मी श्रीकृष्ण, व्यक्ती केली हनुमंतानं पलंग कोरीला.
बरोबर आहे.
चंद्रसेनेला सांगितलं होतं काय की तुझी जर इच्छा पूर्ण करायची असेल तर आठव्या अवतारात मी करीन. काय सांगितलं होतं?
म्हणून त्यावेळेस
आठव्या अवतारात करीन. पण तुम्हाला सांगायचं ते आठव्या अवतारात ज्या वेळेला त्यांनी ते वचन पूर्ण केलं, पण वचन दिलं होतं तुम्हाला सांगायचं सातव्या अवतारात.
बरोबर, अगदी बरोबर आहे. त्याला कारण होतं ज्या टायमाला रावणाचं आणि रामाचं युद्ध चालू होतं त्यावेळेला.
हा
देवा, आपल्याला वगनाट्य करायचं आहे, पुढे याला आधार शिक्का सांगा बघू.
आहे ना. पुरे करा माझे दान मग जा यमुना कडून, पुरे करा माझे दान मग जा यमुना कडून, गोपीनाथ घाली बंधन, गोपीनाथ घाली बंधन, मग रोकिला, आ गोपीनाथ घाली बंधन, मार्ग रोकिला,
गोपीनाथ घाले बंधना मार्ग रोकिला. गोपीनाथ घाले बंधना मार्ग रोकिला.
गोपीनाथ घाली बंधन मार्ग रोकिला, गोपीनाथ घाली बंधन मार्ग रोकिला.
देवा, किती जरी केलं तर आम्ही आडव्या कासूरच्या बायका आहे, पण देव जाणणार आहे.
हा होय, शाबास.
जर माझ्या मुलीच्याकडनं काय चुकलं असेल तर प्रथमतः मला माफी असावी.
दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. जरी भक्ताकडून काही चुकलं असेल तर पितांबराच्या वटीत घेऊन सांभाळ करणं हे देवाचं काम आहे.
बरोबर आहे.
आ मला सांगा, दानामध्ये दान श्रेष्ठ कुठलं आहे?
हा बोला ना. अन्नदान, होय, वस्त्रदान,
अन्नदान, दुसरं वस्त्रदान आणि तिसरं
नेत्रदान,
आणि चौथं आणि पाचवं.
रक्तदान, भक्ती हेच देवाचं.
मग तुम्हाला यातनं सुटका जर करून घ्यायची असेल तर माझं मला भक्तीचं दान द्या आणि तुमचा तुम्हाला मार्ग रिकामा करून घ्या.
खरंच आहे. म्हणून सांगितलं, माणसाच्या ध्येयाला मोक्ष पाहिजे असेल तर परमेश्वराचं नामस्मरण कधी वाया जाणार नाही.
शाबास. भक्ती कोण करणार आहे?
ही माझी चंद्रगवळीची चंद्रावळ.
अरे वा वा वा.
हय हय ऐ, चांगला गोळा पालता पडल्यागत पडतोयस की.
हॅलो.
मला प्रिय भक्ताची आवड आहे.
तकडं बाबळ दिसत्या, त्या वक्त्याला मिठी मार. इकडे येऊ नकोस तू, तकडे जातो. हा, भक्ती करते ती.
ही कोण?
आ, ही माझ्या थोरल्या बहिणीची मुलगी.
ही हिचं नाव?
गेल्या वर्षी आई मेली.
हिची. अरे अरे अरे, वाईट झालं.
माय मारावी आणि मावशी उरावी.
मग तू कोण आहेस?
मी तिची मावशी आहे आणि मी तिला घरी घेऊन आले.
वा रे वा, किती मुलगीचं भाग्य आहे.
असू दे ग. आणि दोन एकर जमीन विकली. हो, टाइम आहे.
चला,
दोन एकर जमीन विकली आणि माझ्या मुलगीचं लग्न केलं.
या मुलगीचा हिला तो कसा काय?
पण नवरा लय बेकार मिळाला. हो, रोज दारू पिण्याचा माझ्या पोरगीला मारायचा.
या मुलीला, सुंदर मुलीला जर मार्ग मारत असेल तर तुला वाईट वाटणारच.
हो, पण माझ्या जावायची चूक नाही, माझ्या कार्टीची चूक आहे.
म्हणजे मुलगीची चूक, जावयाची एवढी चूक नाही.
इतका बी दारू पितोय पण त्याला मी अजून कधी मागसर म्हणले नाही, पण या कार्टीची चूक.
ती कशाची चूक आहे?
रोज संध्याकाळी हातरात मुतायची.
आता ही ही जर लहान मूल मुतत होत, हा तेच की, आता ही मुताई गेल्या वाकाळा कुस्तील्या.
ती माझी बारकी बबडी.
चला.